Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय news twenty four Sahyadri. Sahyadri bulletin बातमीपत्रात तुमचं सर्वांचं स्वागत. महायुतीतला जागा वाटपाचा तिढा काही सुटत नाहीये. काल रात्री देखील मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानावर महायुतीची बैठक झाली आहे. उशिरापर्यंत सुरू असलेल्या या बैठकीत तोडगा मात्र निघालाच नाही अशी माहिती सूत्रांची आहे. आज पुन्हा बैठक होणार आहे आणि उद्या महायुतीचे नेते अमित शहा यांची भेट घेण्यासाठी नवी दिल्लीला जाणार असल्याचं कळतंय. शहांसोबतच्या बैठकीतला जागा वाटप निश्चित होईल असंही कळतंय. दरम्यान काल रात्री झालेल्या बैठकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, गिरीश महाजन, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, दीपक केसरकर उपस्थित होते. कथित दिल्ली अबकारी घोटाळ्यामध्ये दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीने अखेर अटक केली आहे. यामुळे आज दिल्लीत आप आंदोलन करणार आहे. केजरीवाल यांना त्यांच्या घरातून अटक करण्यात आली आहे. केजरीवाल यांना अटक झाल्याने आपसमोर ऐन लोकसभा निवडणुकीत मोठं संकट उभं ठाकलं आहे. कथित मद्य धोरण घोटाळ्याप्रकरणी ईडीकडून दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीनं अटक केली आहे. याचा मी निषेध करतोय असं राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी स्पष्ट केलं आहे. तसेच राज्याच्या राजकारणाबाबतही शरद पवारांनी मोठं वक्तव्य केलं आहे. आपण माढातून निवडणूक लढवणार नसल्याचं शरद पवारांनी स्पष्ट केलं आहे. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून शरद पवार स्वतः पुणे किंवा माढातून निवडणूक लढणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात जोर धरला होता. अशातच आता स्वतः शरद पवारांनी या चर्चांना पूर्णविराम देत मी यापुढे कधीच निवडणूक लढणार नाही असं स्पष्ट केलं आहे. काँग्रेसकडून सोलापूर लोकसभेसाठी आमदार प्रणिती शिंदे यांच्या उमेदवारीची घोषणा करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांपासून आमदार शिंदे लोकसभेसाठी गाव भेट दौरा करत आहेत. काल गुरुवारी दिवसभर पंढरपूर तालुक्यात दौरा सुरू होता. सायंकाळी सारकोली गावाजवळ आमदार प्रणिती शिंदे यांच्या वाहनावर हल्ला झाल्याचा आरोप केला आहे. याबाबत सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओत आमदार प्रणिती शिंदे यांच्या वाहनाची तोडफोड करण्याचा जमाव प्रयत्न करत असल्याचं दिसत आहे. यावेळी आमदार शिंदे संतापल्याचं दिसत आहे. त्या कारमधून खाली येऊन माझ्या गाडीला हात लावायचा नाही असं बोलत असल्याचं दिसत आहे.
गाठी चालू होती आणि अनेक दिवसापासून चालू आहेत. गावबंदी आहे आणि त्याचा मी रिस्पेक्ट करते, पण काही लोक आंदोलकांच्या नावाने, ते आंदोलक नाही आहेत आणि का मराठा आंदोलनाला समर्थन आहे, पण भाजपची लोक आंदोलकाचं नाव पुढे घेऊन येत आहेत आणि त्यांनी आता माझ्या गाडीवर आणि माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. ते बी जे पीचेच होते आणि त्यांनी माझ्या गाडीला तोडण्याचा फोडण्याचा प्रयत्न केला. मी संयमाने गाडीत बसली, मी काही बोलली नाही, माझी काच वर होती, त्यांना मी ते करू दिलं. मग ते लिमिटच्या बाहेर गेलं आणि मग मी उतरली आणि त्यांना ओरडली आणि सांगितलं माझ्या गाडीला हात नका लावू. पण ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते आणि एका महिला आमदाराच्या अंगावर येण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला, माझ्या गाडीची तोडफोड केली. ते आंदोलक नव्हते, पण आंदोलनाचं त्यांचं नाव पुढे घेऊन भाजपची लोकं असं करतायत ह्याचा आपण निषेध करूया. आणि मला असं वाटतं की जरांगे पाटीलजी नी पण नोंद करावी, कारण का भाजप कसा ह्या गोष्टीचा फायदा करून आमच्यावर, महिला काँग्रेसच्या आमदारांवर हल्ला करण्याचा प्रयत्न.
काय आव्हान असेल मराठा समाजाला या माध्यमातून?
पण हे नव्हतेच, आंदोलक नव्हते, भाजपचे होते, पण त्यांनी नाव त्यांचं वापरत होते. आणि कुठेतरी आपलं जे आंदोलन चाललंय, संघर्ष चाललाय, जो व्यवस्थित चाललाय जरांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये, त्यांना हे गालबोट लावायचा बीजेपी प्रयत्न करत आहे आणि त्या गोष्टीचा मी निषेध करते.
बिहारमधील सुपौल येथील कोसी नदीवर बांधण्यात येत असलेल्या देशातील सर्वात मोठ्या पुलाचा काही भाग कोसळल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. पुलाच्या पन्नास, एक्कावन्न आणि बावन्न क्रमांकाच्या पिलरचे गॉर्डर जमिनीवर कोसळल्याचे सांगण्यात येत आहे. या घटनेत एका व्यक्तीचा मृत्यू झाला असून नऊ जण जखमी झालेत. ढिगाऱ्याखाली वीसहून अधिक लोक दबले असल्याची शक्यताही स्थानिकांनी वर्तवली आहे. सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. डोंबिवलीतील पूर्वेतील टाटा पवार गोळवली येथील देशमुख होम्स परिसरात असलेल्या भंगारच्या गोदामाला रात्रीच्या सुमारास आग लागली आहे. या गोदामात कापडाच्या चिंध्या, प्लास्टिकच्या बॉटल, पिशव्या, लाकडी सामान मोठ्या प्रमाणात असल्यानं आग मोठ्या प्रमाणात पसरली. तर या आगीमुळे परिसरात धुराचे साम्राज्य पसरले होते. आगीची माहिती मिळताच तत्काळ अग्निशमक विभागाच्या दहा ते बारा गाड्या घटनास्थळी दाखल होत अग्निशमक दलाच्या कर्मचाऱ्यांकडून आगीवर नियंत्रण आणण्यासाठी युद्ध पातळीवर काम सुरू असून लवकरच आगीवर नियंत्रण मिळवले जाईल असे अग्निशमक दलाकडून सांगण्यात आले. मात्र आगीचे कारण अद्यापही अस्पष्ट आहे.
ब्रिगेडला प्रथम कॉल आला अंदाजे रात्री दोनच्या सुमारास. भंगार गोडाऊनला आग लागलेली आहे. चारी बाजूने आग लाग पसरलेली आहे. आगीचे गांभीर्य लक्षात घेऊन सर्व फायर ब्रिगेडच्या एकूण नऊ गाड्या मागवलेल्या आहेत. मदतीसाठी उल्हासनगरची एक गाडी बोलवलेली आहे. तसेच दोन टँकर पाण्याचे बोलवून घेऊन घटनास्थळी दाखल झालेले आहेत. आगीवर पूर्णपणे नियंत्रण केलेले आहे. आग आटोक्यात आलेली आहे सध्या.
काय नाही, आगीचे निश्चित कारण तर सांगू शकत नाही का भंगाराचे आहे, कशामुळे लागले हे निश्चित काय सध्या तरी सांगता येणार नाही. तथापि आग पसरण्याचे कारण हवेचा झोत जास्त आहे, हवा पसरली त्याच्या अनुषंगाने ती आग पसरत गेले.
किती गोडाऊन जळून खाक झाले?
गा गोडाऊनची निश्चित संख्या सांगता येणार कारण का अवडेवे गोडाऊन आहेत, ज्या ठिकाणाहून मटेरियल असं टाकलेलं आहे, साधनसामुग्री अशीच आणून टाकलेलं आहे, त्यामुळे निश्चित सांगता येणार गोडाऊनची संख्या किती आहे ते.
कुठली जीवितहानी वगैरे?
घटनास्थळी अद्याप कोणतीही जीवितहानी झालेली नाही, तशी आपल्याकडे कोणतीही माहिती प्राप्त झालेली नाही आहे.
शिवसेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी एकवीस मार्च रोजी सांगलीचा उमेदवार जाहीर केला. मिरजेच्या सभेत बोलताना त्यांनी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केली आहे. या घोषणेनंतर आता चंद्रहार पाटील हिरिहिरीने प्रचाराला लागले आहेत. मात्र उद्धव ठाकरेंच्या याच घोषणेनंतर महाविकास आघाडीत तणाव निर्माण झाला आहे. ठाकरेंनी सांगलीचा उमेदवार जाहीर केल्यामुळे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी जाहीर नाराजी व्यक्त केली आहे. लोकसभा निवडणूक शांततेत पार पडावी यासाठी पोलीस दलाची कुख्यात गुन्हेगारांवर करडी नजर असणार आहे. यवतमाळ जिल्हा पोलीस दलाने कुख्यात गुन्हेगारांची कुंडली काढली आहे. त्यांच्या हातातून निवडणूक कालावधीत कोणत्याही प्रकारचा गुन्हा घडणार नाही अशी खबरदारी घेण्यात आली आहे. गुन्हेगारांना एकाच वेळी बोलावून त्यांच्याकडून बॉन्ड भरून घेण्यात आल्यात. पहिल्या सात नावांची घोषणा काँग्रेसने आज केली आहे. पुण्यातून रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर सोलापुरातून प्रणिती शिंदेंना काँग्रेसने उमेदवारी दिली आहे. कोल्हापुरातून काँग्रेसने शाहू महाराजांना उमेदवारी जाहीर केली आहे. याशिवाय नंदुरबार, अमरावती, नांदेड, पुणे, लातूर, कोल्हापूर, सोलापूर या जागांवर काँग्रेसने उमेदवारी जाहीर केली आहे. अखेर तो क्षण आलाच. आजपासून I P एलच्या सतराव्या हंगामाला दिमाखात सुरुवात होणार आहे. चेन्नई आणि आर सी बी यांच्यातील सामन्यानं I P एलचा शुभारंभ होणार आहे. गतवेळेचा विजेता चेन्नई आणि आर सी बी यांच्यामध्ये थरार पाहायला मिळणार आहे. सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri. Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.